श्री गणेशाय नमः. तर इथे बघा, मी गौरीसाठी काढा बनवलेला आहे. तिला झालेली आहे सर्दी. तर मानस बघा इथं काय चाललंय.
मानस, काय खायलायस?
गोबी मंचुरी.
काय पण खाते. तर हा बघा मानस, दारावरती गोबी मंचुरी आलेली, नको म्हटलं तर ऐकला नाही आणि ते घेऊन आलाय आणि खायला लागलाय बघा.
चांगलं आले.
दारावर काय पण आलं की ह्याला पाहिजेच असते.
हॉटेलपेक्षा चांगला आले.
हो, बरोबर, खा.
हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आता झालेली आहे बघा संध्याकाळ. तर आज होती आहे अमावस्या. तर अमावस्या दिवशी असे आमच्या इकडे नारळ फोडले जातात देवांना. तर 3 ते 4 नारळ फोडलेले आहेत. पण आता कसं आहे, पावसाळा असल्यामुळे नारळ काय राहत नाही, खराब होतो. ऊन असलं की कसं बाहेर भकलं वाळवायला ठेवली तर ती वाळतात व्यवस्थित आणि बरेच दिवस टिकतात देखील, आपल्याला भाजी वगैरेमध्ये घालता येते. पण आता बाहेर इतका पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस आहे, रोज चालू आहे पाऊस, जरासुद्धा उघडत नाही. बारीक व बारीक का असंना पाऊस चालूच आहे. त्यामुळे खोबरे सगळे खराब होऊन चाललेत. त्यामुळे मी काय आता ह्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवणार नाही. फ्रीजमध्ये देखील राहतात थोडे दिवस, असं काही नाही की ओलं खोबरं लगेच खराब होतं. पण एक भकल ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये आणि 3 आहे, त्याचं मी कानोले करून घेणार आहे. तर कशा पद्धतीने करणार आहे तर बघा, व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर इथे बघा, मी असे खोबरे हे फोडून घेते, कारण वल्ला असल्यामुळे लवकर निघत नाही. तर बहुतेक हे खराब आहे, हे पहा. तर थोडंसं खालच्या साईडला खराब आहे, त्यामुळे हे काही मी वापरणार नाही, कारण मग त्याचा थोडा वास यायला लागला, तर ते कोण खाणार देखील नाही. तर ते मी बाजूला ठेवून देते आणि बाकीचे 2 आहेत त्याचं मी कानुले करून घेणार आहे. दोनचं देखील भरपूर होतात आणि आम्ही जितकी माणसं आहेत त्यांना सगळ्यांना हे पुरतील, तर एवढ्याचंच मी करणार आहे. तर आता भक्कल हे सगळं खोबरं व्यवस्थित काढून घेते. प्रत्येक अमावस्याला घरी काहीतरी गोड बनवावं असं म्हणतात. आम्ही प्रत्येक अमावस्याला काही नाही तर काहीतरी बनवते. आणि कसं होतं, प्रत्येक अमावस्याला नारळ फोडले जातात, त्यामुळे खोबऱ्याचं शक्यतो काहीतरी काहीतरी पदार्थ बनतात. कधी कधी तर असं नाही की ऊन असलं तर खोबरे वाळवायला देखील ठेवतो आणि मग काहीतरी शिरा वगैरे असं बनवतो. तर बघा, इथे मी सगळे खोबऱ्याचं बारीक बारीक तुकडे असे काढून घेतलेले आहेत, म्हणजे ते खिसण्यासाठी बरं पडतील.
तर इथे ही सगळी खोबरी मी धुवून घेतलेली आहेत बघा. तर स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मग बारीक असं खिसून घ्यायचं आहे. तर मोठे मोठे तुकडे करून मिक्सरला देखील बारीक करून घेतलं तरी चालतंय. तर मी ते हाताने खिसणीवरती खिसून घेणार आहे.
तर हा बघा एवढा किस झालेला आहे त्या दोन खोबऱ्यांचा. एक खराबच निघले बघा यातलं आणि दोन चांगली होती, त्या दोनचा एवढा किस झालेला आहे. तर एवढी आता बास होतील आम्हाला कानवले. तर त्यामध्ये गूळ घालून शिजवून घ्यायचं.
तर इथे बघा अगदी थोडासा गूळ घातलेला आहे मी, खूप जास्त घालायचं नाही कारण खूप जास्त गोड होतं ते. आणि हे पातेलं आपण गॅसवरती ठेवून मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर बघा हे आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे, गूळ सगळं आटलेलं आहे. आता आपण चपाती लाटल्यासारखं लाटून घ्यायचं आहे आणि ते असं गोल तुमच्याकडे वाटी वगैरे काय असेल त्याच्याने असे गोल गोल उठवून घ्यायचं आहे. तर मी एक ग्लास आहे त्याच्याने हे असे गोल आकार उठवून घ्यायला लागले. आणि ते खोबरं आणि गुळाचं जे सारण होतं त्यामध्ये मी थोडंसं वेलदोड्याची पूड टाकलेली आहे आणि हे आपण जे गोल पारी तयार केलेली आहे त्यामध्ये थोडं थोडं ते सारण भरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर मोदक कसं करतो त्या पद्धतीने आकार द्यायचा असला तर तुम्ही देऊ शकता, पण मी असं कानोल्यासारखं करते, करंजीसारखा आकार, त्याला कानोले म्हणतात कारण जे उकडून असतात त्याला कानोले म्हणतात आणि तळून करतो त्याला आम्ही करंजी म्हणतो. तर इथे बघा पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ही चाळण तेल लावून ठेवलेली आहे, त्यामध्ये मी हे कानोले असे ठेवून घेणार आहे. तर मी नुसतेच मिटवले आहेत, त्याला हाताने मडचून डिझाईन देखील करता येते. तर ते मी तुम्हाला पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तर संकष्टी वगैरे असले तर मोदकाचा आकार केला तर ते छान बरं वाटते, पण जेव्हा आधीमध्ये करायचं असतं त्यावेळी मी अशा पद्धतीचे कानोलेच करते. तर रोजच्या स्वयंपाकामध्ये आपण जे मीठ वापरतो तो डबा संपलेला होता, तर मी तो धुवायला टाकला होता आणि तो धुतल्यानंतर स्वच्छ वाळावा लागतो, कारण ओल्या डब्यामध्ये जर मीठ घातलं तर मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे डबा पाक कोरडा करून मगच त्यामध्ये मीठ वगैरे ओतायचं असतं. तर मी तर मीठ ओतून घेतलं. तर प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा मीठ किंवा काही संपतं त्यावेळी मी डबा घासूनच परत भरते, ते त्यातच ओतत नाही, त्यामुळं काय होतं ते भरपूर घाण होतं. आणि सोबत सोबत ज्यावेळी संपल त्यावेळेस असं जर भरत राहिलं तर डबे वगैरे सगळे स्वच्छ राहतात, धूळ वगैरे इतकी काही पडत नाही, कारण हे आपण जे मीठ वगैरे काढतो ते 15 दिवसाला ते वगैरे संपतच असतं, त्यामुळे तेव्हाच तेव्हा जर धुवायला घेतले तर स्वच्छ राहतात.
तर इथे माझा सगळा स्वयंपाक आवरलेला आहे आणि कानुल्याबरोबर मी बाकीचा स्वयंपाक म्हणजे चपाती केलेली आहेत आणि डाळीची आमटी आणि जी आपली पिवळी बटाटी भाजी असते ती देखील बनवलेली आहे. तर आता कुणाला कुरगुड्या हव्या असतील तर विचारायचं आणि नंतर मग कुरगुड्या तेवढ्या तळून घ्यायच्या आणि साधाच पांढरा भात केलेला आहे. रोज रोज तेच तेच जेवण जेवूनसुद्धा कंटाळा येतो, त्यामुळे कधी तर कधी तर अशा पद्धतीचे गोडधोड बनवणं देखील गरजेचं असतं, मुलांना ते आवडतं. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, आता फक्त राहिलेली आहे माझी आमटी फोडणी टाकायची, तर मी आमटी फोडणी टाकून घेते. तर बघा, प्रतिज्ञाला परवा दिवशीच आम्ही हॉस्टेलला सोडून आलो आहे. तर घर असं थोडं रिकामं रिकामं वाटतं, कारण मुली आल्या आणि गेल्या म्हणजे मग थोडं दिवस गमत नाही. एक 2-3 दिवस सवय होईपर्यंत, एकदा सवय झाली की मग काही वाटत नाही. दरवेळी कसं होतं, दोघी पण सुट्टीला येतात एकदमच आणि दोघी पण एकदमच सुट्टी होऊन जातात. पण ह्यावेळी काय झालं, गौरीचं आता लास्ट इयर असल्यामुळे ती गेली नाही, ती इथंच राहणार आहे. आणि प्रतिज्ञाचं कसं आहे, अजून ती 13वीला असल्यामुळे तिचं अजून कॉलेज आहे, त्यामुळे तिला एकटीलाच आम्ही सोडून आलो आहे. त्यामुळे गौरी असल्यामुळे इतकं अजून काही वाटत नाही, पण तिला गमणार नाही, कारण दोघी बहिणी बहिणी एक वर्ष तिथे एकत्र होत्या. आता ही इकडं आले गौरी म्हटल्यानंतर प्रतिज्ञाला थोडं गमणार नाही, तर होईल तिला देखील सवय, तिच्या मैत्रिणी वगैरे आहेत. तर आता स्वयंपाक झालेला आहे. तर आत्ता 8 वाजलेले आहेत आणि 8 वाजता येतं दूध. तर आम्ही गावातलंच आमच्या घरगुती दूध घेतो. गावात ज्यांची ज्यांची म्हशी वगैरे आहेत त्यांनी असे घरगुती दूध घालतात. काहीजण डेअरीत देखील घालतात, पण काहीजण घरगुती घालतात. तर त्यांच्याकडूनच आम्ही घेतो. तर ते घरी येऊन घालून जातात दादा. कसं असतं, डेअरीतलं दूध जर आणलं तर डेअरीमध्ये कसं असतं, सगळ्यांची दूधं मिक्स असतात, त्यामुळे पातळ असतं दूध, इतकं काही घट्ट नसतं. पण घरगुती घेतल्यामुळं कसं होतं, दूध दाट असतं आणि त्यामुळे शाई देखील जास्त निघते. तर तुम्हाला मी किती वेळा तर दाखवले की अर्धा लिटर दुधापासून किती शाई निघते. तर जवळजवळ अर्धा लिटरची माझ्याकडे किटली आहे, तर एका वेळेला पावशेर तूप निघतं. त्यामुळे घरगुती दूध घेणं हे कधी पण चांगलं डेअरीतून आणण्यापेक्षा. ज्यांना मिळतं ते घेऊ शकतात, पण जिथे नाईलाज आहे त्यांना मग डेअरीतून किंवा पिशवीच घ्यावी लागते. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.